महाराष्ट्रात असे काही मतदारसंघ आहेत की तिथल्या लोकांना वाटतं हा आमचा गड आहे, इथं कुणीही बाहेरचं येऊन आपला झेंडा फडकवू शकत नाही. त्याचा सर्वात भारी गड म्हणजे Baramati. हा गड उभा केला शरद पवारांनी. कधी शेतकऱ्यांसाठी आंदोलन, कधी सहकारातली ताकद, कधी दिल्लीमध्ये मंत्रीपद. पवार नाव घेतलं की लोकांना वाटायचं अरे Baramati म्हणजे पवारांचं साम्राज्य. पण मित्रांनो, साम्राज्यात कधी कधी आतूनच तडा जातो आणि तो तडा जितका मोठा तितकी भिंत जास्त हादरते. राजकारणात Baramati म्हटलं की एकच गोष्ट डोळ्यासमोर येते, पवार कुटुंब. या कुटुंबानं अनेक वर्षांपासून राज्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत ठेवली आहे. पण गेल्या काही दिवसात याच कुटुंबात एक राजकीय रणसंग्राम पाहायला मिळाला, तो म्हणजे काका पुतण्यांमधील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांचे सख्खे पुतणे yugendra pawar यांनी थेट आव्हान दिलं होतं. ही लढाई केवळ राजकीय नव्हती तर कौटुंबिक होती. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या, प्रचाराला धार आली आणि संपूर्ण राज्याचं लक्ष Baramati कडे लागलं होतं. पण आता या राजकीय महाभारताला पूर्णविराम देण्याचा एक मोठा निर्णय yugendra pawar यांनी घेतलाय, ज्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मागचं निवडणूक रणांगण आठवा. एकीकडे AjitDada राज्यातले उपमुख्यमंत्री, अनुभव संपन्न, कडक निर्णय घेणारे, आणि दुसरीकडे त्यांचे सख्खे पुतणे yugendra pawar गावात Baramati च्या पानटपरीवर, शेताच्या बांधावर, लग्न समारंभात लोक एकच चर्चा करत होते, काका विरुद्ध पुतण्या, पवार घरातच भांडणं. यावेळी प्रचार कसा झाला माहितीये? सभांमधून आग ओकली गेली, अटीतटीचे आरोप झाले, सगळी मीडिया Baramati कडे वळली, कारण ही लढत होती घराघरातली. sharad pawar स्वतः अजित पवारांच्या पुतण्याच्या पाठीशी उभे राहिले. SupriyaSule कामाला लागल्या, म्हणजे लढाई खरीच पेटली. पण मित्रांनो, लोक गोंधळली, हे काय चाललंय? पवार घर एकमेकांना हरवायला निघालंय का? आता थोडं मागं वळून बघू. लोकसभेच्या रणात अजितदादांनी स्वतःची पत्नी सुनेत्राताई पवार यांना SupriyaSule यांच्या विरोधात उभं केलं. हा निर्णय लोकांना अजिबात आवडला नाही. लोक म्हणाली, हे कशाला हवं होतं? कुटुंबातल्या बहिणीच्या विरोधात उभं करणं योग्य आहे का? निवडणूक झाली, निकाल लागला, SupriyaSule जिंकल्या, पण घराघरातली जखम ताजी राहिली. मग आली विधानसभेची निवडणूक. इथं थेट AjitDada विरुद्ध युगेंद्र ही लढत झाली. पण निकाल लागल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, घराघरातल्या भांडणामुळं लोक त्रासलीत. आता नुकतंच युगेंद्र पवारांनी मोठा निर्णय घेतलाय, मी अजितदादांच्या विरोधात पुन्हा कधीच निवडणूक लढवणार नाही. हे ऐकल्यावर Baramati त चर्चा रंगली, मग आता काय, पवार पुन्हा एकत्र येणार का? युगेंद्र आता काय करणार? युगेंद्र पवारांचा भावनिक सूर होता. ते म्हणाले, माझं मन, माझं आयुष्य Baramati शी जोडलेलं आहे. हे गाव माझं घर आहे, मी इथून बाहेर जाणार नाही. पण आता मी अजितदादांच्या विरोधात उभं राहणार नाही. घरातली भांडणं थांबली पाहिजेत. चुका आमच्याकडूनही झाल्या, दादांकडूनही झाल्या, पण त्या चुका सुधारल्या पाहिजेत. मित्रांनो, हा सूर म्हणजे भावनिक आहे. तो केवळ राजकारण बोलत नाहीये, तर तो घर वाचवायचा संदेश देतोय. आणि गंमत बघा, अजितदादांनी स्वतः एकदा मान्य केलं होतं, SupriyaSule यांच्या विरोधात घरातली व्यक्ती उभं करणं ही चूक होती. युगेंद्र पवारांचंही तेच म्हणणं आहे. म्हणजे निदान या मुद्द्यावर तरी दोघं एकमतात आहेत.
Baramati तल्या गल्लीबोळात काय सुरू आहे? गावात लोक कुजबूज करतायत, पवार घराणं पुन्हा एकत्र येईल का? दादा पुढे युगेंद्र पवारांना संधी देतील का, की अजूनही घरात तणाव कायम आहे? मित्रांनो, Baramati तलं राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, हे लोकांच्या भावना, विश्वास आणि घराघरातली इज्जत यांच्याशी जोडलेलं आहे. युगेंद्र म्हणतायत, मी माझं काम करत राहील, लोकांनी मला लायक समजलं तर एक दिवस मला ते स्वतः निवडून देतील. म्हणजे ते अजूनही भविष्याकडे पाहतायत. त्यांना माहिती आहे आता नाही पण एक दिवस येईलच. मित्रांनो, राजकारणातली खरी ताकद म्हणजे एकता. घरातले लोक जर भांडले तर जनता दुरावते, हे पवार घराण्याला कळतंय. युगेंद्र पवारांच्या या निर्णयाचे दूरगामी परिणाम होणार आहेत. अजितदादांसाठी एक मोठा दिलासा आहे. त्यांना आता Baramati तून घरातूनच होणारा विरोध थांबला आहे, त्यामुळे त्यांना आता आपल्या इतर राजकीय आव्हानांवर लक्ष केंद्रित करता येईल. शरद पवारांना त्यांच्याच घरात एक मजबूत आणि महत्त्वाचा मोहरा मिळाला होता, जो आता त्यांनी स्वतःहून बाजूला केलाय. त्यामुळे त्यांच्या गटासाठी हा एक प्रकारे धक्का मानला जात आहे. युगेंद्र पवारांनी हा निर्णय घेऊन एक प्रकारे लॉंग गेम खेळता खेळत आहेत. आता थेट विरोधात नसले तरी लोकांसाठी काम करत राहतील. त्यांना विश्वास आहे, जेव्हा लोक मला लायक समजतील तेव्हा शंभर टक्के लोक मला तिथून निवडून देतील. म्हणजे काय, युगेंद्र पवारांनी अजितदादांच्या विरोधातली लढाई सोडली पण राजकारण सोडलेलं नाही. ते अजूनही जमिनीवर काम करतायत, लोकांशी नाळ जुळवतायत, संधीची वाट पाहतायत. उद्या परिस्थिती बदलेल, समीकरणं बदलतील, तेव्हा yugendra pawar पुन्हा या राजकारणाच्या खेळात उतरतील. पण आता मात्र एकच गोष्ट स्पष्ट आहे, पवार घराणं पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेनं पाऊल टाकतात. तुम्हाला काय वाटतं, पवार घराणं पुन्हा एकत्र येईल का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.